नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस एकवीसशे रुपयासाठी नवीन फॉर्म भरण्याची तारीख फिक्स झाली आहे आणि या बहिणींच्या खात्यात होणार आहे उद्या पैसे जमा. तर बघा बहिणींनो, सर्व काही माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. कुठल्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, एकवीसशे रुपयासाठी जी काय तारीख आहे कोणती फॉर्म भरण्याची ती फिक्स झालेली आहे, कुठली तारीख आहे काय सर्व काही माहिती तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी काही तुम्हाला कामाच्या आणि महत्त्वाच्या माहिती सांगतो की बघा बहिणींनो, तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे विविध यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल आणि ते लोक तुम्हाला फसवत आहे. याच्यामध्ये ते तुम्हाला सांगत आहे स्कूटी भेटणार, कुठे म्हणत आहे की पैठणी साडी भेटणार, नेकलेस भेटणार, कुठं म्हणत आहे की इथे बांगड्या भेटणार, कुठं काही पण म्हणत आहे, काय काय भेटणार आहे काही म्हणत सांगत आहे तुम्हाला आणि आतमध्ये सांगतात व्हिडिओमध्ये काहीच नाही भेटणार. काय काय भामटे लोकं तर असे सांगत आहे तुम्हाला की थंबनेल ठेवतात की प्रत्येक बहिणीला भेटणार स्कूटी आणि खाली म्हणतात की ज्याला ज्या बहिणीला स्कूटी पाहिजे त्या बहिणीने कमेंट करा की मला स्कूटी पाहिजे. आपली ती बिचारी गावाकडली बहीण आहे, ती शिकलेली नसते, थोडीफार शिकलेली असते, ती पण खाली कमेंट करते की मला स्कूटी पाहिजे. ताई, तो भामटा तुला स्कूटी स्कूट कुठून स्कूटी देणार आहे? तर त्यामुळे अशा लोकांपासून सावधान राहा. हे लोक तुमचा फक्त त्यांच्या व्ह्यूजसाठी आणि त्यांना पैसा कमवण्यासाठी तुमचा फायदा करून घेत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर खरी माहिती कोणी देत असेल तुम्हाला तर लाडक्या बहीण योजनेचे तर आपलं V D All Exam channel देत आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मी नवीन जो काय लाडक्या बहिणी योजनेविषयीचा व्हिडिओ टाकल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळून जाईल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, खऱ्या माहितीपर्यंत तुम्ही पोहोचसाल जर का चॅनलला सबस्क्राईब केलं तर. आणि या भामट्या लोकांपासून सावधान राहा, हेच मी तुम्हाला वारंवार सांगत आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये सांगतोय. आता बघा, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आपण की एकवीसशे रुपयासाठी नवीन फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून होणार आहे, कधीपासून फिक्स झाली आहे, ती कुठली तारीख आहे ते मी तुम्हाला सांगतो. पण त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, आता कुठल्या बहिणीच्या खात्यामध्ये उद्या पैसे येणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, एकवीसशे रुपयासाठीची जी काय तारीख आहे ती तुम्हाला तारीख सांगण्यापूर्वी कुठल्या बहिणींच्या खात्यामध्ये उद्या पैसे जमा होणार आहे त्या पैशाविषयी मी तुम्हाला सांगत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींचा फॉर्म व्यवस्थित असा फिलअप केलेला आहे आणि ज्या बहिणींना आतापर्यंतचे सर्व हप्ते आलेले आहेत त्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे उद्या आहे, उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे.
तर किती पैसे जमा होणार आहे? तर उद्या आठ मार्च आहे आणि उद्या तुमच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जमा होणार आहे. ठीक आहे बहिणींनो, किती रुपये जमा होणार आहे? पंधराशे रुपये जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर ही तुम्हाला माहिती कुठून भेटली? तर बघा, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काल परवा स्टेटमेंट दिलं. पत्रकारांनी त्यांना विचारलं की बाबा लाडक्या बहिणी योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे? त्यावेळेस त्या म्हणाल्या की आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन असतो बघा, त्या महिला दिनांच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये प्रत्येकी दीड हजार रुपये जमा होणार आहे. आता तुम्हाला हे तर गोष्ट समजली असेल की उद्या कुठल्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. कुठल्या बघा, ज्या बहिणींचं बँक खातं आणि त्याच्यानंतर आधार कार्डवरील नाव जर का मिक्स मॅच नसेल, आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे एकच नसेल, तर त्या बहिणींच्या खात्यामध्ये उद्या येणारा जो काय हप्ता आहे तो येणार नाही आहे. तर हे तुम्हाला गोष्ट सगळी समजली असेल. आता लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे एकवीसशे रुपयासाठी नवीन फॉर्म भरण्याची तारीख. आता बघा बहिणींनो, आता पंधराशे रुपये तर तुम्हाला भेटत आहे, पण जर का तुम्हाला एकवीसशे रुपये जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरणे ते आवश्यक आहे नवीन. तर ते फॉर्म कधीपासून भरायचा हे मी तुम्हाला सांगतो, नीट काळजीपूर्वक ऐका. तो फॉर्म कधीपासून तुम्ही तुम्हाला भरणा भरता येणार आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तो फॉर्म भरता येणार. व्यक्तीला म्हणजे महिलेला, जिचं वय एकवीस वर्ष प्लस आहे, एकवीस वर्ष आहे कमीत कमी, त्या प्रत्येक महिलेला तो फॉर्म आता भरता येणार आहे एकवीसशे रुपयासाठीचा. त्यासाठी तुम्ही तयार राहायचं आहे. मग तो फॉर्म कधी भरला जाणार आहे, त्याची तारीख कधीपासून चालू होणार आहे, एकवीसशे रुपये हप्ता महिलांना कधी भेटणार आहे, हे पण सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा, तुम्हाला माहीत असेल की आपलं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारने काय केलं होतं तुम्हाला माहिती आहे की पंधराशे रुपये आम्ही प्रति व्यक्ती देऊ असं महायुतीचं सरकार आपल्याला म्हटलं होतं. प्रति व्यक्ती म्हणजे महिला बरं का, व्यक्ती म्हणजे तुम्ही म्हणसाल की पुरुषांना पण भेटणार आहे, आता पुरुषांना नाही, प्रति महिलांना पंधराशे रुपये आम्ही देऊ. पण ते बोलले होते की आमचं जर का सरकार आलं तर आम्ही पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करू. मग आता एकवीसशे रुपये करणार आहे, पण त्यासाठी नवीन फॉर्मसुद्धा भरावा लागणार आहे. मग त्यासाठी सरकारने आता एकवीसशे रुपये करण्यासाठी काय त्यांना करावं लागेल हे मी गोष्ट सांगतो तुम्हाला. बघा, आता सध्याच्याला अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल येणाऱ्या दहा तारखेला सरकार बजेट मांडणार आहे आणि तिथं बजेट मांडल्याच्या नंतर या योजनेचाही त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. ही माहिती आपले जे काय राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिली बरं का, मी स्वतः सांगत नाही. तर दहा तारखेला ते बजेट मांडतील. बजेट मांडल्याच्या नंतर ह्या योजनेचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश राहील आणि या योजनेचा जे काय आर्थिक मदत आहे या योजनेची दीड हजाराची एकवीसशे रुपये आपल्याला करायचे आहे आपल्या बहिणींसाठी, ते एकवीसशे रुपयेसुद्धा दीड हजाराचे करणार आहे. म्हणजे सहाशे रुपये तुम्हाला इथे वाढून येणार आहे. मग याच्यामध्ये काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये तुम्हाला नवीन फॉर्म भरावा लागणार आहे. मग नवीन फॉर्म भरायचा तो कधी भरायचा हे मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या, एकवीसशे रुपये तुम्हाला हे भेटणार. मग मार्च महिन्याचा हप्ता हा तुम्हाला डायरेक्टली जाने आपलं एप्रिलमध्ये भेटेल. मग एप्रिलमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता भेटेल, पण त्याच महिलांना भेटेल ज्यांनी एकवीसशे रुपयासाठीचा फॉर्म फिलअप केलेला आहे. सर्वांनाच भेटणार नाही, कारण त्याच्यामध्ये ते भरपूर असे चेंजेस करणार आहे, कारण भरपूर अशा नियम आणि अटी सरकार हे आता त्याच्यामध्ये घालणार आहे. दहा तारखेच्या नंतर आपल्याला त्याची पुढची तारीख समजेल की क- कोणत्या तारखेला हे आपल्याला फॉर्म भरण्यासाठी सांगतात म्हणून. ठीक आहे, आता तुम्हाला जर का ती तारीख माहीत करून घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जशी काय अपडेट आली तर खरी खरी अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवल. तारीख, फॉर्म भरण्याची तारीख दहा तारखेच्या नंतर फॉर्म भरायला केव्हाही चालू होणार आहे ते, कारण बजेट मांडल्याच्या नंतर त्याच्यावरती सगळा काही मार्ग मोकळा या लाडक्या बहीण योजनेचा होणार आहे. त्याच्यामुळे दहा तारखेच्या नंतर तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती यायचं, मी व्हिडिओ टाकनच की कसा फॉर्म भरायचा, कुठे भरायचा, नियम अटी काय आहे, किती तारखेपासून भरायचा, किती तारखेपर्यंत कालावधी दिलेला आहे, घरातील कोणकोणत्या व्यक्ती महिला भरू शकता, याच्यामध्ये कुठल्या व्यक्तींना बाद करण्यात येणार आहे. व्यक्ती म्हणजे महिला बरं का, व्यक्ती म्हटल्यावर तुम्ही डायरेक्ट पुरुषांकडेच असाल, पुरुष नाही आहे याच्यामध्ये, फक्त महिला आहे. तर कुठल्या कुठल्यांना बाद करणार ते सर्व माहिती एकंदरीत मी तुम्हाला देईल. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला पुढची नोटिफिकेशन भेटेल. आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू.